तुम्ही बघत आहात Janmat_Marathi.
Ashokstambh येथील घनकर लेन भागात श्रीदेवी तुळजाभवानी मंदिर आहे. या ठिकाणी गेल्या 2019मध्ये या मंदिराचं पब्लिक ट्रस्टमध्ये रूपांतर करण्यात आलं. अर्थातच यानंतर सर्व कामकाजावर धर्मदाय आयुक्त nashik यांचे लक्ष आहे. मात्र अनेक दिवस अनेक वर्षांपासून सुरळीत चालू असलेला कारभार त्यातील काही पदाधिकाऱ्यांच्या डोळ्यात खुपत असल्याचा थेट आरोप मंदिर ट्रस्टचे अध्यक्ष संभाजी मोरे यांनी केला आहे.
मी संभाजी त्र्यंबक मोरे ह्या मंदिराचा, तुळजाभवानी देवी मंदिराचा, घनकर गल्ली याचा ट्रस्टचा मी अध्यक्ष आहे आणि चंद्रशेखर नारायण मोरे खजिनदार आहे, दिलीप जयराम मोरे हा सचिव आहे आणि हा निलेश चंद्रकांत मोरे हा उपाध्यक्ष आहे, शरद निवृत्ती मोरे हा उपसचिव आहे. हे काम चाललं असताना हा दिलीप मध्यस्थीमध्ये त्यांनी अफरातफर केली होती. त्यावेळेस ते मेटामेटो केली आणि त्यांनी माझ्या पाया पडला की बाबा हे सोडून द्या म्हणून. मी नातेवाईक असताना, भाऊबंद असताना तो हे सोडून दिला. पण परत त्यांची दादागिरी वाढली. त्याचा मोठा भाऊ दादागिरी करतो आणि गच्चा पकडतो आणि दम देतो का तुमचा मंदिराचा काही संबंध नाही, तुम्ही इथून चालते व्हा आणि मंदिरात जर तुम्ही हे केलं तर तुला आम्ही मारून टाकू, तुला गुंडा लोकांकडून मार देऊ, इथं मंदिरात पाय ठेवायचा नाही, अशा धमक्या येतात. आम्ही काल पोलीस स्टेशनला त्यांच्या विरुद्ध तक्रार केली दोघांच्या विषयी. काय त्याचा मला न्याय मिळावा हीच माझी अपेक्षा आहे.
तक्रारदार कोण आहे आणि पहिल्या तक्रारीत कोण तक्रारदार आहे आणि कोणाविरुद्ध आहे?
पहिल्या तक्रारीमध्ये चंद्रशेखर नारायण मोरे, ज्याची गच्ची धरली, ज्याला मारझोड केली, शिवीगाळ केली, तो पहिला तक्रार. दुसरा तक्रार मी आहे की संभाजी त्र्यंबक मोरे अध्यक्ष, या दिलीप जो सचिव आहे दिलीप जयराम मोरे यांनी बांधकामाचे, मंदिराच्या बांधकामाचे 55 लाखाचे जे फाईल होत्या त्या माझ्याकडे माधव जयराम मोरेने दिल्या, पण या मी त्या मंदिरात ठेवल्या, मंदिरातच ठेवावं लागतात हे पेपर, हे मंदिरातून दिलीप जयराम सचिव यांनी चोरून नेल्या.
गेल्या अनेक वर्षांपासून सचिव दिलीप मोरे हे सातत्याने मंदिर कामात अकारण अडचण आणि चुकीच्या पद्धतीने आपला कारभार करताना दिसत आहेत. तसेच आपल्या भावाच्या म्हणजेच दत्तात्रय मोरे यांच्या करवी वारंवार अध्यक्ष संभाजी मोरे, खजिनदार चंद्रशेखर मोरे यांच्यावर दमबाजी आणि दादागिरी करत असल्याचा गंभीर आरोप करण्यात आला आहे.
आमचं हे देवस्थान मोरे घनकरे देवी मंदिर म्हणजे तुळजाभवानी हे पब्लिक ट्रस्ट केलं आहे. आता यापूर्वी फॅमिली ट्रस्ट मीच केलं होतं 82 ते 84 साली. मग सर्वांना एकत्र आणून त्याचा एक एक मंच तयार केला आणि फॅमिली ट्रस्ट करून सगळ्यांना एकत्र आणलं. आज त्याचं सर्व मोठ्या स्वरूपात झालं असून एक मोरेमळा इथं सुद्धा आम्ही जमीन घेतली, त्यावेळेला कर्ज वगैरे काढून आणि वाढवलं. तिथं आता बांधकाम चालू आहे याच्यामुळे. आणि आता काही वेळेला आत्ता हे चालू आहे, निवडणुका वगैरे घेणं, पुढे काय करणं, तर बऱ्याच लोकांचं असं म्हणणं आहे, आम्हाला आम्हाला घ्या, आम्हाला अनुभव नाही. आता आमचा हेतू एवढाच आहे की ज्यांना अनुभव आहे, ज्यांना काम करता येतं, त्यांनी इथे येऊन काम करायचं. पण प्रत्येकाला कामाच्या व्यतिरिक्त फक्त आम्हाला पद पाहिजे अशा हिशोबाने जे येतात व अरोगंटली व दादागिरी करून फार अंगावर हात टाकण्यापर्यंत त्यांची मजल जाते. आम्ही अशा परिस्थितीमध्ये कसं काम करायचं हा मोठा प्रश्न पडतो. तुम्ही काल जो घडलेला किस्सा आहे त्यामध्ये आम्ही म्हणजे वयाने मोठी व्यक्ती होती म्हणून मी सांगितलं की बुवा तुम्ही असं हे करू नका, पण माझ्यावर हात हात उचलून गच्ची वगैरे पकडून किंवा मी तुला पाहतो, मारतो, हे करतो, मग तू इथे कसं काय येतो ते पाहतो, हे सगळ्या गोष्टी त्यांनी केल्या. यापूर्वी झालेल्या आहे, पण मी त्या सोडून दिल्या, नको बुवा जास्त हे म्हणून.
ची जागा वेणू भिंकाजी मोरे यांनी जागा खरेदी केली होती 1858 साली. ती आमच्या पूर्वजांनी नंतर त्याचे जीर्णोद्धार केला. त्याच्यानंतर 1983 साली आमच्या चुलत्यांनी, आमच्या तिघांच्या हातातून विश्वस्तांनी हे दिलं, मंदिर दिलं. 2010 साली, 11 साली आम्ही नवीन मंदिर बांधकामाचा विषय ठेवला, तो मिटिंगमध्ये मंजूर झाला. आमच्याकडं त्यावेळेस 17,67,591 रुपये ओपनिंग बॅलन्स होता आमच्याकडं. आम्ही बांधकामाला सुरुवात केली 1/1/12 ते 31/7/13पर्यंत आणि कळसाचं काम केलं 1/1/14 ते 31/8/14पर्यंत. ह्या सर्व कामांचे एकूण टोटल खर्च आमचा झाला 43,01,496 रुपये आणि 36,000 रुपये जे आहे हे आमचे बॅलन्स आहे. आणि हे सर्व बांधकामाच्या नसती आमचे बंधू माधव जयराम मोरे हे ट्रस्ट होण्यापूर्वी त्यांनी राजीनामा दिला आणि सगळं कागदपत्र जे आहे ते सचिवांच्या ताब्यात, आपलं अध्यक्षांच्या ताब्यात दिले. प्रश्न असा निर्माण झाला का मी त्या बॉडीवर नव्हतो, मी आज मदतनीस म्हणून काम करत होतो. अध्यक्ष आणि सचिव हे दोघंच चेकवर सह्या वगैरे करून हे बांधकाम पूर्ण करत होते. बांधकामाचा खर्च हा CA मार्फत आपण मंजूर केलेला आहे आणि तो सर्वांना दिलेला आहे, ट्रस्टींना दिलेला आहे, विश्वस्तांना दिलेला आहे, पब्लिकला सुद्धा मी दिलेला आहे. माझं काम होतं की सर्वांची कालाचा हे दोष नको, काय केले बांधकाम आणि लोकांनी वेळोवेळी मदत केल्यामुळे काम परिपूर्ण केले. तर काही लोकांनी साधारणतः आपल्याला सिमेंटच्या 70 ते 75 गोण्या दिल्या. पाटील आणि एक वकील होते त्यांनी दिल्या 50 आणि 25. आणि नंतर 3 गाड्या ज्या होत्या त्या तुमच्या याच्या आल्या कडीच्या अग्रवाल आणि प्रवीण निकम म्हणून. याच्या व्यतिरिक्त बाकी देणगी जी आली आणि पाटील आपलं गायकवाड साहेब म्हणून होते, त्यांनी या देणगी आम्हाला देवीला दिला, मी मागणी केली म्हणून. अशा प्रकारे काम पूर्ण झालं आणि कम्प्लिशन मला मिळालं आणि लोक भाविक दर्शनाला अप्रतिम यायला लागले, कारण त्यांच्या नवस होतं आणि त्यांच्यामुळे ते मंदिर आज उपस्थित झालं. परंतु हा जो हिशोब एकदा दिलेल्यानंतर त्यांनी जो माझ्यावर किंवा जो 55 लाखाचा जो आरोप केला आहे तो बिनबुडाचा आहे, तो मला मान्य नाही. तर हे केवळ एक राजकारण किंवा मोरे घराण्याचा जो का त्यांनी जो हे केलं, आपण नुकसान जी केलेली आहे ती आमच्याबरोबर आणि मेन म्हणजे भाविकसुद्धा खूप नाराज झालेले आहे याच्यावर आणि त्याचा खेद वाटतो मला. असं व्हायला नको होतं. त्यांनी विचार, हां, महत्त्वाची गोष्ट म्हणजे त्यांनी कमी समिती नेमायला पाहिजे होती. जर काही गहाळ झाल्या किंवा काय झाल्या, CCTV फुटेजमध्ये त्यांनी ते मला दाखवायला पाहिजे होतं की चोरल्या किंवा काय केलं. हे कुठलंही त्यांच्याकडे पुरावे नसताना जो आरोप केलेला आहे तो मला मान्य नाही, बिनबुडाचा आहे. आणि असं करू नये की कोणाच्याही बाबतीत, कारण नवीन पिढी आता तयार होणार आहे. आज असं जर मंदिरात भानगड होत असेल तर पुढची पिढी या कामाला कशी तयार होतील हे बरोबर आहे. आणि नवीन मुलांना जे घेण्याचा उद्देश तोच होता की आम्ही कसं काम करतो, पुढच्यांनी कसं करावं. ही अशी वेळ ही पहिल्यांदाच आली आमच्याकडं आणि त्यांना तो सवय याच्या अगोदरसुद्धा त्यांनी हे माणिक आत्माराम मोरे यांच्यावरती असेच पोलीस स्टेशन करून हा त्यांचा व्यवसाय. त्याच्यानंतर एक भंडारी म्हणून कोणीतरी ग्रस्त होते तर गुरुजी, त्यांनी पैशाचा अपहार केला होता. अशा प्रकारे ह्या लोकांना फक्त माणसाला कसं अडकवता येईल, कसं त्याचं नाव खराब करता येईल. कारण हे बांधकाम माझ्या हातून जेव्हा पूर्ण झालं, मी पदावर नसताना, तर लोक मला जे वाहवा करतात, ते जी मला शाबासकी देतात, ते जे मला आशीर्वाद देतात, हे यांना बघवत नाही. महत्त्वाचा मुद्दा म्हणजे आणि माझ्याकडं माझ्या जे चुलत्यांनी 1960 पासून जे रेकॉर्ड ठेवलेलं आहे ते 60 ते आज 24पर्यंत मी सगळं टाईप वगैरे करून या मंदिरात ठेवलेलं आहे. तर कुठल्याही ग्राहकाचं किंवा भाविकाचं, जनतेचं, राजकीय कोणी असो, कोणाचाही गैरसमज होऊ नये. प्रत्येक पै ही भाविकाची ही कारणी लागलेली आहे. आणि आज मी तिला नवीन 8-8.5 लाखाची FD जी आहे, 13 लाखाची FD मंदिरात पडलेली आहे आपल्या बँकेत, नामको बँकेमध्ये. आणि उर्वरित जो काही बॅलन्स होतो याच्यामध्ये आहे. खर्चाचा तक्ता प्रत्येक भाविकाला बघायचा असेल तर मी इथं सदैव बसलेलो आहे, त्यांनी ते बघावं, त्यांची शहानिशा मिटावी. आणि माझ्यावर जे केलेले आरोप आहे हे कृपया करून किंवा आमच्या मोरे घराण्यावर जो काही आरोप केलेला आहे तो कृपया तो काढून टाका भाविकांना, एवढीच माझी नम्र विनंती आहे. फक्त असं इथून पुढं कधीच ट्रस्टमध्ये होऊ नये. आणि हे जे धर्मदायकांकडे साहेबांना आम्ही सगळ्या माहिती आम्ही पुरवलेली आहे, त्यांचं पत्र दिले, त्यांचं वेळोवेळी आम्हाला सहकार्य मिळाले. मला राजीनामा या लोकांनी द्यायला लावला होता, धर्मदायित्वाच्या कार्यालयाने मला राजीनामा द्यायला नाही लावला. आज माझा राजीनामा तेव्हा जर झाला असता, मी दिला असता, तर आज एक ट्रस्ट बी झालं नसतं. आणि आज ज्या सचिव या नात्याने जे मी कामकाज जे केलेले पूर्ण जी मालमत्ता असो की सोनं नाणं असो, चांदी असो, हे सगळं लिगली केलेलं आहे आणि देवस्थानाच्या नावाने सगळ्या प्रॉपर्टी केलेल्या आहे, कोणाच्या नावाने काहीच ठेवलेलं नाही मी. त्याचा संताप त्या लोकांना होतो. मीटर असो, घरपट्टी असो, सिटी सर्वेचा असो, शेतीच्या ज्या जमिनी आहे मोरेमळ्यामध्ये इकडे तिकडे त्या सगळ्या हा यांनी जी जावळीची जागा घेतली तिचं अद्याप मी सचिन आचार्य पत्र जावळी तलाठी कार्यालयाशी केलेलं आहे, पण अद्याप हे 8 लोकांनी जी घेतली ती अद्याप देवाच्या नावाने केलेली, त्यांनी तेवढी कार्यवाही पूर्ण करावी. मला आता आपल्या जेवढी गेली ती खूप गेलेली आहे, जास्त मला काही याविषयी बोलायचं नाही, कारण हे मंदिर आहे, पवित्रता राखणं हे आपलं काम आहे. आणि भाविकांचा जो रोष आहे तो रोष या माझ्या माध्यमातून, माझ्या बोलण्यातून कमी व्हावा ही अशी सगळं भाविकांना नम्र विनंती करतो. आणि माझ्या भावावर जे काही आरोप केले तर भावाला माझ्या आता मुदत मी 5 वर्षाची संपल्यामुळे, कारण त्याला संधी द्यायचा माझा विचार होता, तो त्याला तिथे घ्यायला तयार नाही. तो दादागिरी करतो, तो मारामारी करतो आणि बांधकामाचे त्यांच्यासमोर आम्ही विषय काढल्यामुळं त्याच्या बुद्धीला ते पटत नव्हतं का तो म्हणजे तू एवढं बांधकाम केलेलं आहे तर तू का हे सहन करतो, म्हणून तो धावला, बाकी काही केलं नाही. त्यांनी समजून सांगितलं, पण त्याचा अपयश त्याचे पोलीस स्टेशनला चुकीच्या माहिती देऊन हे केलं, त्यांनी बदनामी केली. ती बदनामी ती तेवढी करून टाकावी, भाविकांनी त्याची नोंद घ्यावी एवढी विनंती.
21 ऑगस्ट रोजी सकाळी मंदिरातच दत्तात्रय मोरे, सचिव दिलीप मोरे यांचे बंधू यांनी अंगावर धावून येत मारहाण करण्याचा प्रयत्न केल्याची तक्रार ट्रस्टचे खजिनदार चंद्रशेखर मोरे यांनी सरकारवाडा पोलिसात केली आहे. पैशांचा हिशेब विचारल्यावर त्याबाबत कुठलंही उत्तर न देता सरळ मारहाण आणि दबाव टाकून मंदिर ट्रस्ट बरखास्त करण्याची तसेच जीवे ठार मारण्याची धमकी देत असल्याचा गंभीर आरोप देखील संभाजी मोरे अध्यक्ष यांनी केला आहे. सद्यस्थितीत सर्वांनाच पदाची हाव आणि अपेक्षा आहे. प्रत्येकाला कामाव्यतिरिक्त फक्त पदच हवी आहेत, मात्र त्याबाबत साधक वादक चर्चा न करता सरळ अंगावरच हात टाकला जात असल्याचं खजिनदार चंद्रशेखर मोरे यांनी सांगितलं. या प्रकरणी तात्काळ 21 तारखेला सरकारवाडा पोलिसात अदखलपात्र गुन्हा दाखल करण्यात आला असून पुढील तपास पोलीस करत आहेत. दरम्यान या संदर्भात गेल्या 2 वर्षांपासून त्या 50 ते 55 लाख रुपयांच्या फाईलच्या मागणीचं काय होणार असा प्रश्न मात्र येथे अनुत्तरितच राहतो.
जबाबदारी न्याय हक्काची.